नमस्कार, माया मिरॅकल किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी मोमोज पाहणार आहोत. त्यासाठी काय साहित्य लागते पाहूया. इथे मी अडीच वाटी कणिक घेतलेली आहे बघा, पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ, थोडंसं तेल आणि पाणी घेऊन आपल्याला हे कणिक अशी चपातीसारखी मळायची आहे. आणि आता मोमोजसाठी काय साहित्य लागते पाहूया. अडीच वाटी कोबीचा खीस आहे, एक वाटी कांदा आहे आणि एक वाटी ढबू मिरची चिरलेली आहे बारीक आणि खिसलेलं गाजर आहे आणि छोटीशी वाटी तिखट मिरची आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट, मिरी पावडर आणि मीठ आणि थोडंसं तेल लागणार आहे. इथे मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल तापलेलं आहे बघा. त्यानंतर मी आलं लसूण पेस्ट आणि इथं तिखट मिरची तेलामध्ये टाकलेली आहे. तुम्हाला जर जास्त मिरची हवी असेल, तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त मिरची वापरू शकता. नंतर कांदा घालायचा आहे आणि ढबू मिरची आपल्याला घालून आपल्याला परतवायचं आहे. छान परतल्यानंतर आपल्याला गाजराचा खीसही आपल्याला त्या तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. ते भाजल्यानंतर आपल्याला कोबी, खिसलेला कोबी आपल्याला तेलामध्ये घालायचा आहे आणि सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. छान असं एकजीव झाल्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि नंतर मिरपूड आणि इथेच मी एक टोपण सोया सॉस ॲड केलेलं आहे बघा. आणि नंतर परत आपल्याला भाजी परतवून घ्यायची आहे. जे मोमोजचं आपण सारण केलं आहे ते छान असं इथं सारण तयार झालेलं आहे बघा. इथेच मी पातेलं ठेवलेलं आहे पाणी गरम होण्यासाठी आणि मोमोजची आता आपल्याला तयारी करायची आहे. मी कणिक घेतलेली आहे आणि त्याचे भाग करत आहे बघा, छोटे छोटे गोळे करत आहे. हे गोळे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लाटून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये काय करायचं आहे, जे मोमोजचं आपण सारण तयार केलेलं आहे ते सारण घालून घ्यायचं आहे. लाटी तयार झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्या बाजूने असे छोट्या छोट्या घड्या घालून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये सारण घालायचं आहे मोमोजचं. आणि नंतर आपल्याला ते सगळे पाऱ्या काय करायचे आहेत, जुळवून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने जसा मोदक दिसतो तसंच आहे, काही वेगळं नाही आहे. ह्याच्यामध्ये तिखट सारण इतकंच आहे. परत एक मी लाटी लाटून घेतलेली आहे आणि पहिल्यांदा मी सारण घातलेलं आहे, नंतर आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत बघा. आणि छान असं मोदक करायचं आहे, त्यालाच आपण मोमोज म्हणतो. छान असे मोमोज तयार झालेले आहेत. आणि इथेच मी चाळण घेतलेली आहे, त्याला सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे आणि आपले तयार झालेले मोमोज त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत आणि वरून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. छान असं तेल लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जाळी त्या पाण्याच्या पातेल्यावर ठेवून त्याला झाकण लावून ठेवायचं आहे. इथेच आपले छान असे मोमोज तयार झालेले आहेत बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.